महावितरण उपविभाग कागल येथे शहात्तरावा भारतीय प्रजासत्ताक दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. या उपविभागाचे उपकार्यकारी अभियंता विनोद घोलप यांनी नेटकं नियोजन केलं होतं. आपल्या भाषणात ते म्हणाले की देश स्वतंत्र देशाच्या स्वातंत्र्यासाठी अनेक स्वातंत्र्यवीरांनी आपल्या प्राणांची आहुती दिली आहे. त्यांच्या त्याग बलिदानानंच आपण आज शहात्तरावा प्रजासत्ताक दिन साजरा करतो आहोत. यावेळी त्यांनी आणि उपस्थित सर्व अधिकारी कर्मचारी यांनी स्वातंत्र्य लढ्यामधील शहीदांना आदरांजली वाहिली. यावेळी त्यांनी सर्व कर्मचारी यांना महावितरणच्या सर्व ग्राहकांना विना त्रास विनाविलंब सेवा देण्याचा संकल्प करा असं सांगितलं आणि सर्व अधिकारी कर्मचारी यांनी तशी सामाजिक बांधिलकी जोपासत शपथ ग्रहण केली. उपकार्यकारी अभियंता विनोद घोलप यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आलं. प्रजासत्ताक दिनानिमित्त उपविभागाचा परिसर स्वच्छ करण्यात आला होता. तर महावितरणकडून राष्ट्रीय कुस्ती स्पर्धेत ब्रॉन्झ पदक विजेते शाखा कार्यालय गोकुळ शिरगावचे वरिष्ठ लाईनमन प्रमोद ढेरे यांचा सत्कार देखील विनोद घोलप यांच्या हस्ते करण्यात आला. यावेळी शाखा कार्यालय गोकुळ शिरगाव एम I D सीचे सहाय्यक अभियंता अनिकेत लोहार, शाखा कार्यालय म्हाकवेचे सहाय्यक अभियंता श्रीत गायकवाड, शाखा कार्यालय सिद्धनेर्लीचे सहाय्यक अभियंता अभिलाष बारापत्रे, गोकुळ शिरगाव ग्रामीणचे सहाय्यक अभियंता हर्षल कांबळे, शौकत मुलानी, सोमस्वामी यांच्यासह उपविभागातील सर्व कर्मचारी स्टाफ यांच्या उपस्थितीत हा कार्यक्रम पार पडला. यावेळी सर्व उपस्थित अधिकारी कर्मचारी यांना जिलेबीचं वाटप करण्यात आलं. मराठी एस न्यूजसाठी कागलहून प्रशांत दळवी.